शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आज हवामान बदललं आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थिती बदलत असून आता उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणास पोषकता निर्माण होऊ लागली आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरणात मोठे बदल होत असून लवकरच या ठिकाणी एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सीझनल मॅपनुसार आपण मार्चच्या सव्वीस तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलकासा पावसाचा प्रभाव निर्माण झाला होता. केवळ कोल्हापूर एकमेव असा जिल्हा आहे की तिथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस मार्चमध्ये पडलेला आहे. परंतु आपल्याला आता एप्रिलमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होईल असा जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजामुळे हा मॅप पूर्ण बदललेला आपल्याला तीस एप्रिलला बघायला मिळेल. मॅक्झिमम टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रात चाळीशी पार उष्णतेची लाट आहे आणि ही उष्णतेची लाट प्रत्येक दिवशी प्रभावी आहे. दोन तारखेपासून हिचा प्रभाव कमी होतोय, म्हणजेच पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होतंय. हे पावसाळी वातावरण तीन तारखेलाही असणारे, चार तारखेलाही असणारे आणि पाच तारखेपर्यंत राहील. सहा तारखेपासून पुन्हा चाळीशी पार तापमान वाढायला सुरुवात होईल. दरम्यान दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. मात्र तीव्र उन्हाळा आपल्याला साधारण विदर्भातून सात तारखेपासून निर्माण होण्याची शक्यता आहे. गुजरात, राजस्थान, ओरिसा आणि महाराष्ट्र असं हे तीव्र तापमानाचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे या काळात आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. परंतु इथून अधूनमधून पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात, दक्षिण भारतात तयार होणार आहे. डब्ल्यू डी कमजोर होणार आहे आणि त्यामुळे एकूणच वातावरण बदलणार आहे. त्यामुळे एप्रिलमध्ये केवळ उन्हाळाच नाही तर पावसाळा देखील प्रभावी राहणार आहे. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होऊ शकते असा आपला अंदाज आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आपल्याला उद्यापासून म्हणजे एक तारखेपासून दिसू लागतील असा अंदाज आहे. आपल्या अंदाजानुसार एप्रिल महिन्यामध्ये प्रत्यक्षात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. पावसाळी प्रभाव महाराष्ट्राच्या आणि मध्य भारताच्या, दक्षिण भारताच्या अनेक भागात तीन तारखेलाही असणार आहे. जोरदार पावसाळी परिस्थिती मध्य भारत, दक्षिण भारत, उत्तर भारत अशी चार तारखेलाही जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. पाच तारखेलाही हा प्रभाव असणार आहे, परंतु थोडा दक्षिणेकडे तो असणार आहे आणि पाच तारखेलाच बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी आपण बघतो चक्राकार स्थितीचा प्रभाव आपल्याला बंगालच्या उपसागराच्या मध्यावर दिसतोय. महाराष्ट्राच्या दक्षिणेला थोडा पाऊस असू शकतो, दक्षिण भारतातही असू शकतो, परंतु एकूणच फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होताना दिसत नाहीये. हवामान बदलानुसार महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती या नवीन वादळी वातावरणामुळे तयार होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात नऊ तारखेलाही जोरदार पावसाचा अंदाज दिला जातोय. उद्या एक तारखेला महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसास अनुकूल ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेला महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष वादळी पाऊस, एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तीन तारखेलाही मी बघतोय की पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र पाच तारखेला केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाळी अंदाज दिला आहे. पाच तारखेला आपण बघतो दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी अंदाज आहे. सहा तारखेला हे वातावरण थोडं महाराष्ट्रातून कमी होण्याची शक्यता आहे. आणि बघतो साधारणपणे महाराष्ट्रामध्ये <clears throat> जे वातावरण बदललेलं आहे त्या वातावरणात काही जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि काही ठिकाणी वादळी पाऊस असं वातावरण तयार होऊ शकतं, परंतु ज्या पद्धतीचं वातावरण सुरुवातीला अपेक्षित होतं तेवढ्या प्रमाणात पावसात जोर निर्माण होईल असं सध्या तरी वाटत नाही या मॉडेलनुसार. परंतु असं असलं तरी आपण गेल्या वेळेस बघितलेलं आहे की जेव्हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आहे तेव्हा कुठल्याही सिस्टमने तो पाऊस दाखवलेला नव्हता आणि तरी देखील तो पाऊस झाला होता. त्यामुळे असंही आपण म्हणू शकतो की मॉडेल बेस अंदाजामध्ये जरी अनुकूलता कमी झालेली असली तरी देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं दरम्यानच्या काळात, कारण जो जी अनुकूलता आता तयार झालेली आहे ती पोषक आहे. आज देखील महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची हजेरी लागू शकते असा प्राथमिक अंदाज आहे. उद्यापासून तर ही पावसाची परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ अशी सुरुवात होणार आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील एक तारखेला प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो की अकोला, अमरावती, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागात किंवा गारपिटीसह पाऊस दोन तारखेला होऊ शकतो असं स्पष्टपणे जाणवतंय.
अकोला, अमरावतीमध्ये सध्याच्या अंदाजानुसार जोर दाखवला गेला आहे. साधारणपणे आपण बघतो की पूर्व विदर्भातही थोडं वातावरण दाखवलं जातं आहे. आपण तीन तारखेलाही बघतो की प्रत्येक दिवशी या वातावरणात बदल होतोय. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तीन तारखेला पावसाची नोंद होईल. त्यामुळे महाराष्ट्रात तुलनेत तीन तारीख ही महत्त्वाची आहे. या तारखेला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, सोलापूरला तीन तारखेला उशिरा वादळी पावसाची शक्यता राहणार आहे. हे वातावरण साधारण चार तारखेपर्यंत राहील असं स्पष्टपणे दिसतंय दक्षिणेमध्ये आणि नंतर याचा प्रभाव कमी होईल. म्हणजे आता आत्ताच्या अंदाजानुसार नांदेड, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर ज्या ठिकाणी मार्चमध्ये पाऊस झालेला आहे त्याच ठिकाणी पाऊस पुन्हा बळावतोय. म्हणजे याचा अर्थ काय आहे की ज्या ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागते त्या ठिकाणी पावसाला वळण पडतं आणि एक प्रकारे त्या ठिकाणी पाऊस स्थिरावतो. त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण भविष्यातही राहणारे. एप्रिलमध्ये ज्याही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल तिथे मान्सूनचा पाऊस देखील चांगला राहण्याची शक्यता राहील. त्यामुळे आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पाच तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात जी चक्राकार स्थिती चार तारखेला आकार घेणार आहे ती सध्या तरी फारशी प्रभावी होईल असं वाटत नाही. एकूणच आपण बघतो की मध्यावर सहा तारखेला बंगालच्या उपसागरात ही चक्राकार स्थिती आहे. साधारण सात आठ तारखेपर्यंत ती किनारपट्टीच्या जवळ येईल. या चक्राकार स्थिती संदर्भात जे काही अपेक्षा आपल्याला यापूर्वी होती ती मात्र या ठिकाणी स्पष्ट होताना दिसत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.